अ पायल, काय करू राहिली हो?
अहो बसले होते व.
म्हणजे भरदिवसा बसते काय तू?
मग का रात्री बसते?
रात्रीच बसत असते ना.
मग का दिवसा झोपा घेते?
मग दिवसा झोपाच घेते, कोणी नालीत घेतं, कोणी रोडवर घेतं, अलग अलग ठिकाणी घेतं, लय मस्त झोप लागती.
अवय दारू पिल्यावर झोपते, मग का आपण दारू पितो?
मग दारू मग तू बसली की तूच तर म्हणते आता मी बसले म्हणून.
मग का मी दारू प्यायला बसले?
मग कशाला बसली तू?
अहो मी विचार करत होते.
कसाचा विचार करत होती तू?
अव आपल्या गावातून ना शेगाव दिंडी चालली.
मग ते दर्शन झालं नाही महाराजाचं म्हणून तू नाराज आहे का आणि ते विचार करू राहिली का तू?
अव तसं नाही, दिंडी उद्या चालली शेगावला.
मग मग त्यात काय विचार करायचं?
अव पण मला पण जायचंय.
मग जाय ना, मी तुला नाही म्हणलं कधी.
अव पण मी शेगावला पायी दिंडीत गेले ना, मग तुमचं कसं होईल खायचं आणि प्यायचं?
हं. हा विचार करत होती का तू?
हा विचार करू राहिले ना.
काही विचार करू नको, मी खातो बी बरोबर आणि पितो बी बरोबर.
काहून वा? म्हणजे मी तिकडं गेल्यावर तुम्ही दारू प्यायला मोकळे आणि मटण खायला पण मोकळे आहे ना?
अव नाही बा, तसं नाही म्हणलं. तू चालली नाही दिंडीत, मला बी दिंडीत जा नाही.
चला मग तुम्ही पण दिंडीत, आपल्या दोघांचे तरी दर्शन होईल.
मला नाही यायचं त्या दिंडीत, मला इकडे जायचं दुसऱ्या दिंडीत.
कोणत्या दिंडीत जाणे तुम्हाला?
अव मला गोव्याच्या दिंडीत जायचंय, गोव्या दर्शनाला.
हाव,
हा.
मग मी पण येते त्याच दिंडीत तुमच्या सोबत.
नाही बा, तू नको येऊ. इकडे गजानन बाबाच्या दिंडीत जायचं.
काहून नको येऊ वा?
त्या दिंडीत बायाला नेत नाही, तिथे फक्त मित्र मित्र जातात.
काहून नेत नाही बायाला?
अव तिथे समुद्र आहे, एखादा बाईचा पाय गिसा टाकला त्या समुद्रात पडल्या तर रिकाम ते समुद्र पहिलेच खराट आहे आणि अजून खराट झाला तर बाया पहिलेच खराट राहते.
अहो का वा? कोण म्हणे हो तुम्हाला बाया खरंच आहे?
अव मले माझ्या बायकोनं वाटलं खराट आहे.
म्हणजे तुमची बायको खरंच आहे ना?
नाही बा, मजाक करत होतो मी.
हो का?
तुला का खरंच वाटलं काय?
हो, मला वाटलं तुम्ही खरंच म्हणलं.
अव नाही बा, तिथे बायाला नेत नाही, तिथे मित्र मित्र जात राहते.
जाऊ द्या मग, तुम्ही जा ह्या दिंडीत, मी जाते ह्या दिंडीत.
अव तू जाय खरंच आहे, तू नको तिकडं गोव्या दर्शनाला.
हो. नाही नाही, तुम्ही जा मग.
पायल, त्या गोव्यात दिंडीत जाऊन काहीच फायदा नाही.
काय व? कस काय?
अहो तिथे अजिबात माणसाचं मन शांत होत नाही.
नाही?
हा आपल्या गजानन बाबा दिंडीत गे- गेला ना माणूस, माणसाचं मन बी शांत राहतं आणि गजानन बाबाचं आपण दर्शन घेतलं ना, असं वाटतं की आपण डायरेक्ट देवा घरून आलो.
हा. हो, खरंच असंच वाटतं तिथं गेल्यावर. कवा मी शेगावला जाते आणि तुम्ही ना गोव्याला जा.
अहो जातो मी, पण मग जाऊ दे.
जायचं नाही आता?
हा हा.
कसं काय वरीत मोडलं तुमचा?
जाऊ दे हो, तिथं काहीच नाही.
कव पण तुम्ही मला सांगितलंच नाही गोव्याला कोणता देव आहे म्हणून.
अव तिथं देव्या आहे, तिथे देव नाही. आणि माहिती का, तिथं अमृत बी भेटतं प्यायले.
अव तिकडं त्या गोव्याला जावंच तर आपल्या गल्लीतल्या देव्याला रोज सकाळ संध्याकाळ भेटत जा. आणि आपल्याकडे अमृत भेटत नाही का देशी दारूच्या दुकानात?
जाऊ दे आता, मी ते गोव्याच्या दिंडीत जाणंच कॅन्सल करतो. मला नाही जायचं त्या दिंडीत. मी तुझ्यासोबत येतो आता शेगावले.
हाव चाला बरं, पाय दिंडीत जाणं होतं, तिथं दर्शन जोडीनं घेणं होतं.
अहो खरंच जाऊ दे आता, आपण जोडीनच चाललो जाऊ शेगावले.
हाव जोडीनच जाऊ आता.
जाऊ दे, उद्या जाणार ना आपल्याला.
हा उद्या जायचंय ना.
नाव घेऊन लिहून दे आणि तो आटपून ठेवतो लगेच.
बर मी लगेच आठवीन आता नाव दिल्यावर.
हा.